Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महापालिकेच्या वतीने देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमाला रसिकांचा मोठा प्रतिसाद. जिल्हाधिकारी, मनपा आयुक्तांसह अधिकारी, कर्मचारी, रसिकांनी लुटला देशभक्तीपर गीतांचा आनंद.
या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आवाहन केल्याप्रमाणे हर घर तिरंगा अभियान मोठ्या उत्साहात अहमदनगर महापालिकेमार्फत राबवण्यात येत आहे. 9 ते 13 ऑगस्टच्या दरम्यान आपण प्रचार आणि प्रसारासाठी सायकल फेरी, प्रभात फेरी, मॅरेथॉन आयोजित केली. कॅनव्हासची तिरंगा आपण आयोजित केला. आज या ठिकाणी आपण देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम पूर्वसंध्येला आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात रसिकांनी याचा आस्वाद घेतला आणि माझे या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला वीरांना, स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करून, नमन करून मी सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.